एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे गोपीनाथ मुंडेंची तिसरी मुलगी आता राजकारणाच्या मैदानात उतरते आहे. यशश्री मुंडेंची राजकीय आखाड्यात आता एंट्री होते आहे. वैद्यनाथ अर्बन बँक निवडणुकीसाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे. पंकजा आणि प्रीतम मुंडेंपाठोपाठ आता यशश्री ही तिसरी मुलगी मुंडेंच्या घराण्यातली राजकारणात प्रवेश करते. तर आपण बघतोय की मुंडे घराण्यातल्या या तिन्ही कन्या आता राजकारणाच्या आखाड्यात उतरलेल्या आहेत. pankaja Munde, प्रीतम मुंडे, त्याच्यानंतर आता Yashashri Munde या सुद्धा राजकारणाच्या मैदानात उतरू पाहतायत. आपले प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय माहिती आहे यशस्वी बद्दल, काय अधिक माहिती सांगाल?
खरं जर पाहिलं तर वैद्यनाथ बँकेची जी निवडणूक आहे ती आता होऊ घातलेली आहे आणि काल जर बघितलं तर नामांकन अर्ज जे भरण्याची जी तारीख होती ती शेवटची तारीख होती आणि 14 जुलैला याची छाननी देखील आहे. आणि याच दरम्यान जर बघितलं गेलं तर 15 ते 19 जुलैच्या दरम्यान हा अर्ज जो नामांकन अर्ज आहे तो मागे घेण्यात आहे आणि पहिल्यांदाच या बँकेच्या निवडणुकीमध्ये मुंडे कुटुंबातली जी कन्या आहे Yashashri Munde त्या पहिल्यांदाच वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत त्या रिंगणात उभे टाकले आहेत. यापूर्वी जर बघितलं तर वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या देखील त्या संचालक राहिलेले आहेत आणि दुसरीकडे जर बघितलं तर आता प्रीतम मुंडे यांच्यासोबत डमी अर्ज म्हणून त्यांनी तो नामांकन अर्ज जो आहे तो भरलेला आहे. आता उद्याची छाननी आहे आणि त्यानंतर 15 ते 19 जुलैच्या दरम्यान नामांकन अर्ज जो आहे तो मागे घेण्याची प्रक्रिया आहे. आता नामांकन अर्ज मागे घेतील का क्या या निवडणुकीमध्ये ते तटस्थ राहतील हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र दुसरीकडे जर बघितलं गेलं तर आता तिसरी कन्या राजकारणात येऊ पाहते का अशी जी चर्चा आहे ती सध्या आता राजकीय वर्तुळात सध्या होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच महेंद्रजी, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.